नमस्कार, मी राम कटारे. सर्व शेतकरी बांधवांचं शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर माझ्या शेतामध्ये हे लावलेलं सफरचंद हरिमन नाईंटी नाईन लावलेले हे सफरचंदाचे काही झाडं आहेत. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान पद्धतीने या ठिकाणी हे सफरचंद लागलेले आहेत. या अशा प्रकारचे सफरचंद या झाडाला लागलेले आहेत. त्रेचाळीस अंश उष्णता आहे आणि याच्यामध्ये सुद्धा खूप छान पद्धतीनं हे सफरचंदाचं या ठिकाणी झाड फुललेलं आहे फळाने. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे पाहू शकता. हरिमन नाईंटी नाईन सफरचंद उष्ण कटिबंधामध्ये सुद्धा येणारं हे व्हरायटी म्हणजे हरिमन नाईंटी नाईन.